एका हार्दिक पायी तीन टीमचं नुकसान. हार्दिक पांड्या यावर्षी मुंबईचा कर्णधार आहे. तर सुरुवात त्याची अशी झाली की मुंबईने हार्दिक पंड्याला गुजरातकडून ट्रेड केले आणि मुंबई इंडियन्सचा हार्दिक पंड्याला कर्णधारपद केले. मुंबईच्या मालकाचे असे म्हणणे आहे की आम्ही यंग कॅप्टनला कर्णधार करतोय, त्याची टीमच्या फ्रँचायझीला पुढील काळामध्ये मदत होईल. यासाठी त्यांनी रोहित शर्माला कॅप्टन पदावरून हाकलून हार्दिक पंड्याला नवीन कॅप्टन केले. रोहित शर्माने I P एलच्या इतिहासात पाच ट्रॉफ्या जिंकल्या आहेत, तर त्याला कॅप्टन पदावरून हाकलले आणि मुंबई इंडियन्स हे त्याचे भोगत आहे यावर्षी. ते पॉईंट टेबलमध्ये सातव्या स्थानी आहेत. त्यांनी फक्त तीन सामन्यामध्ये विजय मिळवला आहे. तर हार्दिक पंड्यामुळे कोणत्या टीम तीन टीमला नुकसान झाले, कोणत्या तीन टीमचं वाटोळं झालं, हे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या टीमचं वाटोळं झालं आहे. मुंबई इंडियन्स या टीमचं सुद्धा वाटोळं झालं आहे आणि गुजरात टायटन्स या टीमचं सुद्धा वाटोळं झालं आहे हार्दिक पंड्यामुळे. तर मॅटर असा झाला, नोव्हेंबर महिन्यामध्ये मुंबई इंडियन्सने हार्दिक पंड्याला मुंबईमध्ये ट्रेड केले, गुजरातमधून मुंबईमध्ये ट्रेड केले. तर ट्रेड करण्यासाठी त्यांना पैसा लागत होता, तर मोठ्या एका प्लेयरला कोणत्या तरी त्यांना रिलीज करावे लागणार होते. तर त्यांनी कॅमरन ग्रीन याला आर सी बीसोबत ट्रेड करून हार्दिक पंड्याला त्यांनी गुजरातकडून आपल्या संघात घेतले आणि कॅप्टनसुद्धा केले. कॅमरन ग्रीन साडेबारा करोड याने आर सी बीने साडेसोळा करोड आर सी बीने आपल्या संघात घेतले, परंतु तो यावर्षी बेंचवर आहे. तर त्यांचे या प्रकारे नुकसान झाले. आणि हार्दिक पांड्या मुंबईत आल्यामुळे रोहित शर्माला कॅप्टन्सी पदावरून हाकलून लावल्यामुळे मुंबई इंडियन्सचे फॅन नाराज आहेत आणि ते हार्दिक पंड्याच्या पाठीमागे उभा राहायला तयार नाहीत. ज्या त्या मैदानावर त्याला ट्रोल केले जाते, बू केले जाते. एके दिवशी गुजरातच्या ग्राउंडवर समोरून कुत्रा जात होता, तर त्याला प्रेक्षक हार्दिक हार्दिक या नावाने बोलवू लागले. अशा प्रकारे हार्दिकची टीका टिप्पणी हार्दिक होऊ लागली आणि हार्दिक पांड्या डिप्रेशनमध्ये गेला आणि कॅप्टन्सीसुद्धा त्याला चांगली करता आलेली नाही आणि त्याचा फॉर्मसुद्धा खराब झालेला आहे. शंभरच्या ट्रॅक रेटने तो खेळत आहे आणि या I P एलमध्ये तीनशे, दोनशे, अडीचशे या ट्रॅक रेटने सर्व फलंदाज खेळत आहेत आणि तो शंभरच्या ट्रॅक रेटने खेळत आहे.
आणि त्याच्या फलंदाजीसुद्धा यावर्षी खाली गेली आहे त्याची फलंदाजी. तर रोहित शर्माची फलंदाजी निखरली आहे, परंतु रोहित शर्मा जर कॅप्टन असता तर मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये आतापर्यंत तो घेऊन गेला असता, त्याच्या तयारीला लागला असता. तिसरी टीम गुजरात टायटन्स. हार्दिक पांड्या गुजरात टायटन्सकडून इकडे आल्यामुळे शुभमन गिलला त्यांनी नवीन कर्णधारपद केले आहे, कर्णधारपद त्याच्याकडे दिले आहे. हार्दिक पांड्या त्यांच्या टीममधून आला, त्यामुळे त्या टीमचा समतोल बिघडला आहे, त्यांचे कॉम्बिनेशन नीट जुळत नाही. तर हार्दिक पांड्यामुळे गुजरात टायटन्सचा सुद्धा वाटोळ झाला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, हार्दिक पांड्याच्या मुंबई इंडियन्सच्या एका निर्णयामुळे मुंबई इंडियन्स टीमने त्याच्या फ्रँचायझीचं वाटोळ केलं आहे का? आणि हार्दिक पांड्याच्या एका हार्दिक पांड्यापायी तीन टीमचं वाटोळ झालं आहे का? आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की आपण सांगू शकता. आणि या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण आप क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनच्या मराठी टिप्स ट्रिक्स देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.